मानाचे ते बारा किल्ले या सिरीजचा तिसरा भाग मी घेऊन आलोय, शिवनेरी या किल्ल्याची माहिती घेऊन. हा आहे शिवनेरी किल्ला. हा किल्ला मराठा साम्राज्याच्या संरक्षण व्यवस्थेचा खूप मोठा भाग होता. हा या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. या किल्ल्याचा आकार शंकरांच्या पिंडीसारखा आहे, त्यामुळे याचं नाव पडलं शिवनेरी. हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. शिवनेरी या किल्ल्याचा वारसा यादीत समावेश झाला म्हणजे त्यात काहीतरी विशेष असणार. त्याच विशेष गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी सात भव्य दरवाजे पार करावे लागतात. प्रत्येक दरवाजा मोठा आणि नाजूक कोरीव काम असलेला आहे. ते सात दरवाजे आहेत महादरवाजा, परवाना दरवाजा, हत्ती दरवाजा, पीर दरवाजा, शिपाई दरवाजा, पटाक दरवाजा आणि कुलूप दरवाजा. शिपाई दरवाजा पार केल्यावर मुख्य वाट सोडून उजवीकडे आत शिवाई देवीचे मंदिर आहे. तिथे मागच्या कड्यात सहा ते सात गुहा आहेत. तिसरे वैशिष्ट्य म्हणजे शिवकुंज. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. चौथा म्हणजे अंबरखाना. इथे पूर्वीच्या काळी अन्न साठवले जायचे. पाचवा म्हणजे जिजाऊ वाडा, म्हणजे जिजामातांचा वाडा. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता इथेच राहायचे. किल्ल्याच्या मध्यभागात बदामी तलाव आहे. पूर्वी इथे घोडे पाणी प्यायला यायचे. शेवटचा म्हणजे कडेलोट पॉइंट. हा एक उंच सुळका असलेला कडा आहे. गुन्हेगारांना आणि फितुरांना इथून शिक्षा म्हणून खाली फेकले जायचे. असा हा आपला शिवनेरी किल्ला लष्करी कुशलतेचा उत्तम नमुना आहे बर का. किल्ल्याला भेट देणे हा इतिहास, साहस आणि सौंदर्याचा अनोखा अनुभव आहे. तो नक्की तुम्ही पण घ्या बर का. किल्ल्यात प्रवेश करताच शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत होतो. एकोणीस फेब्रुवारीला म्हणजे शिवजयंतीला इथे एक मोठा सांस्कृतिक उत्सव साजरा केला जातो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. असेच आपण पुढच्या भागात पण भेटूयात दुसऱ्या किल्ल्याची माहिती ऐकायला. काय मग, कशी वाटते ही सिरीज? तीन भाग झाले, बघितलेत ना सगळे? काय नाही बघितले? मग पटकन सबस्क्राईब करा आणि युट्यूब वर जाऊन बघा.